नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी वेतनवाढबाबत आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जेव्हा चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. वेतनवाढीची सेवा ग्राह्य धरताना सामान्य मागील बारा महिन्याचा कालावधीमध्ये ग्राह्य धरण्यात येतो, तर द्वैवार्षिक वेतनवाढीमध्ये तो दोन वर्ष इतका कालावधी असतो. या संदर्भात सविस्तर वेतनवाढीची नियमावली पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वेतनवाढीकरता कर्तव्य काळ म्हणजे दैनिक कामकाजाचा भाग, वेतन देय अशी सर्व प्रकारची रजा व विशेष रजा, पर्यवेक्षक कालावधी ग्राह्य धरण्यात येतो. यामध्ये पर्यवेक्षणाधीन कालावधी एक वर्षापेक्षा अधिक असेल तर तर प्रथम वेतनवाढ ही विना वेतन रजा असल्याप्रकरणी वगळून नियत तारखेस अनुज्ञेय असेल. दिनांक एक जानेवारी सहा पासून वेतनवाढीच्या संकल्पनामध्ये शासनाने बदल केल्याने दिनांक एक जुलै रोजी त्या कर्मचाऱ्याने सहा महिने सेवा पूर्ण केली असल्यास त्यावेळी एक जुलै प्रथम वेतनवाढ देय असेल. म्हणजेच दिनांक एक जुलै ते दिनांक एक जानेवारी या कालावधीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना एक जुलैची पहिली वेतनवाढ देय असेल. परंतु ज्यांनी नेमणूक दिनांक दोन जानेवारी ते दिनांक तीस जून या कालावधीमध्ये झाली असेल अशांना पहिली वेतनवाढ ही येणाऱ्या एक जुलै न देता पुढील दिनांक एक जुलै देय असेल. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार अकरा रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पर्यवेक्षणाधीन कालावधी समाधानकारक पूर्ण केल्याचे आदेश प्राप्त झाल्यानंतर दुसरी वेतनवाढ देय असेल, तर पर्यवेक्षणाधीन कालावधी असमाधानकारक असल्यास सदर कालावधी हा पुढे ढकलला जाईल. त्यावेळी पर्यवेक्षणाधीन कालावधी हा समाधानकारक होईल त्यावेळी दुसरी वेतनवाढ लागू करण्यात येईल. वैद्यकीय कारणाकरता घेण्यात आलेल्या असंरजा वेतनवाढीकरता ग्राह्य धरतात, परंतु वैद्यकीय कारणाव्यतिरिक्त घेण्यात आलेल्या असंरजेमुळे विना वेतन तो कालावधी वगळून वेतनवाढीची गणना करण्यात येईल. त्याचबरोबर प्रशिक्षण अथवा प्रतिनियुक्तीवरील काळही वेतनवाढीकरता ग्राह्य धरला जाईल. पदग्रहण कालावधी हा वेतनवाढीकरता ग्राह्य धरला जाईल. वरिष्ठ पदावर असताना ज्यावेळी कनिष्ठ पदावर तो कायम राहील त्या पदावरील वेतनवाढीकरता वरिष्ठ पदावरील सेवा ग्राह्य धरता येते. तसेच संवर्ग बाह्य कालावधी हा वेतनवाढीकरता ग्राह्य धरण्यात येईल. तसेच निलंबनाचा कालावधी हा निलंबन म्हणून गणला गेल्यास तो वेतनवाढीकरता ग्राह्य धरला जाईल. वेतनवाढीचा दिनांक हा दिनांक एक जानेवारी सहा पासून बदलण्यात आलेला आहे. त्यापासून पुढे सर्वांना सरसकट दिनांक एक जुलै रोजीची वेतनवाढ देय असेल व त्याचा दर तीन टक्के इतका असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.